नमस्कार. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेचा फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. ही महाराष्ट्र शासनातर्फे लागू झालेली योजना आहे आणि या योजनेबद्दल आपल्याला भरपूर जणांना माहिती असेल, पण तो फॉर्म कसा भरावा हे माहित नाहीये. तर एक लक्षात घ्या की कोणत्याही सेंटरवर जाऊन तुम्ही स्वतःचे पैसे वाया घालवू नका. तिथं अक्षरशः तुम्हाला तुमच्या तुम्हाला तुमच्याकडून जास्त पैशांची मागणी केली जाऊ शकते आणि ते त्याचा काही अर्थ नाही. तर इथं आपल्या मोबाईलमध्ये आपल्या घरातील जी मुलं आहेत शिकायला किंवा ज्यांना माहिती आहे मोबाईलबद्दल त्यांच्याकडून बघितलं तरी ते जास्त फायदेशीर होऊ शकतं. एकदम सोपी पद्धत आहे ही. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्यामध्ये बघा, त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला काय करावं लागेल, सुरुवातीला तुम्हाला याच्यामध्ये गेल्यानंतर नारी शक्ती दूत हे एक ॲप आहे, इथं जे स्क्रीनवर दिसतं तुम्हाला, तर प्ले स्टोअरमध्ये नारी शक्ती दूत हे ॲप तुम्ही काय करा, सर्च करा आणि ते टाईप करा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसेल आणि ते इन्स्टॉल करा. ठीक आहे. तर असा काहीसा लोगो याचा याच्यामध्ये दिसू शकतो. हा लोगो आहे, तर या लोगोवर नंतर तुम्ही ते इन्स्टॉल हा एक ऑप्शन असतो इथं, ते इन्स्टॉल करा. ठीक आहे. त्यानंतर बघा इंट्रो हा एक दिसेल, इंट्रो म्हणजे ते स्किप करा, त्याचा काही इथं याचा उपयोग नाही आहे, ते स्किप करा. त्यानंतर तुम्हाला ते तुमचा मोबाईल नंबर विचारतं, तर तुमच्या घरामधील कोणताही मोबाईल नंबर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, कोणताही मोबाईल नंबर टाका. आणि त्यांच्या काही अटी म्हणजे ऍक्सेप्ट कंडिशन्स असं काहीतरी दिलेलं असेल, ऍक्सेप्ट कंडिशन्स वगैरे, म्हणजे असे टिक मार्क असतो बघा असे चौकटीमध्ये, तिथे टिक मार्क करा आणि ते क्लिक करा त्याच्यावरती, म्हणजे तुम्ही त्यांच्या अटी शर्ती काय करता, स्वीकारता, असं त्याचा अर्थ होतो. त्यानंतर तुमच्या मोबाईलला एक ओ टी पी येईल आणि त्याचा कालावधी असतो पाच मिनिटाचा, पाच मिनिटं कालावधी असतो बघा त्याचा. एक ओ टी पी येईल, म्हणजे जसं की चव्वेचाळीस एकवीस असा तुमच्या तुम्हाला मेसेज येईल, तो नंबर त्याच्यामध्ये टाका आणि तो सत्यापित करा, म्हणजे टाका असं म्हणतात. त्यानंतर परवानगी द्या अलो नावाची, म्हणजे तुम्हाला एक अलो असा एक मेसेज येईल, डिसअलो असं काही वेगळा मेसेज येईल. ठीक आहे. तर हे हे जे आहे त्याच्यावर तुम्ही ते क्लिक करा. ठीक आहे. त्यानंतर वैयक्तिक माहिती म्हणजे काय, की प्रोफाईल माहिती, प्रोफाईलवर काय काय माहिती द्यावी लागेल, की त्या समजा एक महिला आहे तर त्या महिलेचं एक नाव टाकावं लागेल, जे नाव असेल ते पूर्ण नाव. ठीक आहे. त्यानंतर आपला email I D, email I D हा आपल्या घरामध्ये किंवा प्रत्येक व्यक्तीचा एक असतो, म्हणजे मुलाचा, कॉलेजला जाणारे जे मुलं असतात खास करून, किंवा जी नोकरी किंवा ज्यांना जनरल एक ईमेल I D असतो. त्यानंतर आपला जिल्हा कोणता आहे, त्याच्यामध्ये आपला तालुका कोणता आहे, किंवा परिसरचं नाव, म्हणजे एखादं शहर असेल किंवा एखादं लोकेशन असेल तर तो नाव आणि आपला मोबाईल नंबर आहे. ठीक आहे, काय असेल तो तो असा टाकू शकता तुम्ही त्याच्यामध्ये. तर तो मोबाईल नंबर टाका. याच्यामध्ये ही इथं माहिती आपल्याला काय केलेली दिलेली आहे पहा. ठीक आहे, ईमेल I D, district वगैरे, तर असा हे सेटअप असेल, याच्यानुसार तुम्ही इथं आपलं नाव टाका, पूर्ण नाव, ईमेल टाका, ईमेल I D, किंवा त्या सम त्या व्यक्तीचंच नाव, म्हणजे जी महिला आहे त्यांचंच नाव इथं आलं पाहिजे. त्यानंतर बघा तपशीलवार माहितीमध्ये काय टाकावं लागेल, तर त्या महिलेचं संपूर्ण नाव, म्हणजे ज्या महिलेला ही योजना मिळणार आहे, ठीक आहे, त्या महिलेचं काय टाकावं लागेल, संपूर्ण नाव टाकावं लागेल. त्यानंतर पती जर त्यांचं त्या विवाहित असतील तर, किंवा वडिलांचं नाव, अविवाहित असतील तर वडिलांचं नाव, किंवा विवाहित असतील तर पतीचं नाव टाकावं लागेल. आणि त्यांचा जो जन्मतारीख आहे बघा, लक्षात घ्या, जन्मतारीख टाकताना आधार कार्ड जे आपल्याकडे आहे त्याच्यावरची जन्मतारीख असलेली शक्यतो ह्याच्यामध्ये टाकणं गरजेचे आहे. आता अर्जदाराचा पत्ताबद्दल काय माहिती टाकावं लागेल, जिल्हा कोणता आहे त्यांचा, ठीक आहे. त्यानंतर तालुका विचारलं तर तालुक्याची माहिती द्या. तर तुम्हाला पैसे मिळत आहेत का, पाचवा टप्पा असा आहे ते विचारतील की तुम्हाला पैसे मिळत आहेत का, जर पैसे मिळत असतील तर रक्कम टाका, तर इथे शक्यतो नाही किंवा ब्लँक ठेवा. वैवाहिक स्थिती म्हणजे लग्न झालेलं आहे का, अविवाहित आहेत का, विवाहित आहेत की विधवा आहेत, असा एक ऑप्शन येईल तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्ही ते क्लिक करत जाण्याची गरज आहे. तर एक लक्षात घ्या, आता हे जे काही कागदपत्र आपल्याला त्याच्यामध्ये अपलोड करायचे आहेत ती कोणती असतील, हे टप्पे येतात, आपोआप येतात, त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं काही सर्च करायची गरज नाही. म्हणजे लक्षात घ्या, जर तुम्ही हा टप्पा पूर्ण केला, ठीक आहे, समजा आता हा हा टप्पा आहे, हा जर तुम्ही पूर्ण केला ना तर लगेच त्याच्या पुढची स्टेप यायला सुरुवात होते. हम्म त्यामुळे याच्यामध्ये असं गोंधळून जायचं काही गरज आपल्याला नाही. आधार कार्ड आपल्या मोबाईलमध्ये आधार कार्डच्या दोन्ही बाजू, ठीक आहे, अपलोड करा, दोन्ही बाजू साध्या मोबाईलवरती त्याचा काय करायचा, फोटो काढायचा, ठीक आहे. काही याच्यामध्ये वेगळं ऍप लागत नाही, साध्या मोबाईलवरती ते फोटो घ्या आणि त्याच्यामध्ये ते काय करा, आधार कार्ड स्पष्ट दिसलं पाहिजे, आधार कार्डचा नंबर, त्या त्या महिलेचं नाव, ठीक आहे, हे पूर्ण त्याच्यामध्ये दिसलं पाहिजे आणि ते अपलोड करा. आता डोमिसाईल म्हणजे काय, की तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, हे त्या सर्टिफिकेटमध्ये बघतं, पण ते नाही आहे आपल्याजवळ असं समजा, तर पुरावा काय द्यावा लागतो की तुमचं मतदान ओळखपत्र असेल त्याच्यामध्ये ते द्या, किंवा रेशन कार्ड असेल, ठीक आहे, रेशन कार्ड ज्याच्यावर तुमचं नाव असतं ते त्यावरती अपलोड करा. आय प्रमाणपत्र म्हणजे जर ते नसल्यास तर पिवळं किंवा रेशन कार्ड सुद्धा तुम्ही अपलोड करा. तर याचं काय इतकं हे नाहीये, प्रत्येकाजवळच ते इन्कम सर्टिफिकेट म्हणजे उत्पन्नचा दाखला असतोच असं नाही, आणि ते काढायची पण एक लक्षात घ्या, डोमिसाईल सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट काढायची गरज नाही, त्याला त्यांनी ऑप्शन दिलेले आहेत. हे नसेल तर तुम्ही मतदान ओळखपत्र तुम्ही अपलोड करा, किंवा इन्कम म्हणजे उत्पन्नचा दाखला नसेल तर पिवळं किंवा रेशन रेश केसरी रेशन कार्ड अपलोड करा असं ते म्हणतायत, ठीक आहे. आता याच्यामध्ये बँक पासबुक, आता कारण आधार कार्डला तुमचं बँक अपलोड असतं त्यामुळे ते ऑटोमॅटिकली तिथं घेतात, त्यामुळे बँकेचा तपशील तुम्ही देऊ शकता, म्हणजे जसं की तुमचं खाते नंबर काय आहे वगैरे वगैरे टाकू शकता, ते असल्यास तुम्ही टाका, किंवा ते ऐच्छिक आहे म्हणजे ते टाकलंच पाहिजे असं नाही. केवायसीचा अर्थ होतो की ते बघतात तुम्ही खरंच ती व्यक्ती आहात का, म्हणजे आता समजा मी एका व्यक्तीचं नाव लिहिलंय शांता, शांता जाधव असं काहीतरी आहे समजा, असं काहीतरी नाव आहे. तर काय होतं की ती व्यक्ती तीच आहे का म्हणून ते केवायसी करतात, तो तपासणी करतात. त्यामुळे तिथं एक फोटोचा ऑप्शन येतो, त्याच्यावर लाईव्ह फोटो म्हणजे तुमचा फोटो त्याच्यावरती क्लिक करतात, तुमचे तुमचा जो सत्याचा चेहरा तुमचा तिथं ते बघतात, तेच तीच व्यक्ती आहे का, ठीक आहे. तर ते करा. त्यानंतर एक अधिसूचना स्वीकृत करा, म्हणजे होय ऍक्सेप्ट असे टिक मार्क असतात, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करा. आधार कार्डचे पण एक सूचना आहे, त्याच्यावरती पण असे टिक मार्क फक्त करायचे असते, ते लक्षात घ्या. त्यानंतर नववा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये सर्व तपशील तुम्ही जो आतापर्यंत भरलेला आहे तो ते बघतात, काय कसं केलंय काय नाही केलंय ते त्याच्यामध्ये बघतात. आणि सबमिट नावाचा एक ऑप्शन असतो, त्या सबमिटवर काय करावं लागेल तुम्हाला, क्लिक करावं लागेल, ठीक आहे. त्यानंतर परत एक ओटीपी येईल तुमच्या मोबाईलला, तो ओटीपी फक्त चार अंकी असतो. तो ओटीपी असा चार अंकी जो आलेला असतो, समजा आता सात आठ सहा पाच हा नंबर आहे, तर हा नंबर ओटीपी आलेला आहे तुमच्या मोबाईलला मेसेजमध्ये, तो ओटीपी परत एकदा टाकायचा, म्हणजे तुमचं इथं काम झालेलं असते, ठीक आहे. आणि हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये तसंच ठेवायचं आहे, ते डिलीट करू नका, म्हणजे त्याच्यामधून तुम्हाला कळेल की नेमकी तुमची स्थिती काय आहे, तुम्हाला ती योजना मिळते का, तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला कळेल. त्यामुळे कुठल्याही सेंटरमध्ये जाऊन पैसे न घालवता हा एक साधा सरळ उपाय आपल्या याच्यामध्ये दिसतोय, तर ते तुम्ही नक्की त्याचा हे घ्या, फायदा घ्या. Thank you.